हॅलो गाईज एव्हरीवन, ही रावस मासा आता याचा आपण फ्राय करणार आहोत. त्यासाठी दीड चमचा मसाला लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चम्मच मीठ, चवीनुसार टाकायचं आहे मीठ, त्यामध्ये थोडं पाणी, मिश्रण चांगलं एकजीव करायचं हे आणि रावसला लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी चांगलं लागलं पाहिजे तसं लावून घ्यायचं. आणि दहा मिनिटासाठी यांना असंच ठेवून द्यायचं. त्यामध्ये टाकतो आपण तांदळाची पिठी.
रवा होईल बरोबर रवा नाही घातला लागला.
हा आहे रवा, त्यामध्ये टाकले आपण तांदळाची पिठी, थोडंसं मीठ, हे सगळं एकजीव करायचं. आता आपण फ्राय करायसाठी दोन चम्मच तेल आणि त्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता, हे असं चांगलं लाल होईपर्यंत परतायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये रावस मॅरिनेट केलेलं रावस आपण हे असं घोळवत आहोत. सगळीकडे लागलं पाहिजे.
हे आपण आता ह्या तेलात सोडत आहोत फ्राय पॅनमध्ये. यांची एक बाजू चांगली खरपूस होईस तर यांना भाजायचं. आता एका बाजूने खरपूस झाले आणि आता दुसरी बाजू पलटूया आपण. इकडने हे छान खरपूस भाजून घेऊया. आपली रावस फिश छानपैकी हे झाले, फ्राय झाले आणि त्यामध्ये आपण आता कोथिंबीर मॅरिनेट कोथिंबीर टाकीत आहोत आपण. आता आपला रावस फ्राय झालेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त रहा.